नमस्कार, मी गौतमी गोदावरी. पुष्प सत्तावन्नावे. वातावरणात एक प्रासादिक गंध भरून राहिलेला सर्वांनाच जाणवला, पण आज धूप जरा जास्त टाकले गेले असतील असे सर्वांना वाटले. सभामंडप आणि बाहेरचे अंगण श्रोत्यांनी भाविकांनी खच्चून भरले होते. जिथे आईसाहेब बसल्या होत्या त्यांच्या उजव्या हाताला नाथाघरचे देवघर होते, डाव्या हाताला गिरिजाबाई बसलेल्या होत्या आणि समोर व्यासपीठावर बसले होते श्री संत एकनाथ महाराज. व्यासपीठावरून त्यांनी समोरच असलेल्या देवघरातील पांडुरंगाला हात जोडले, गुरुवर्य जनार्दन स्वामींचे ध्यान केले आणि हलकेच नेत्र उघडून श्रोत्यांकडे पाहत रामकृष्ण हरीचा जयघोष अगदी शांतपणे सुरू केला आणि नित्याप्रमाणे श्रोत्यांनी आपला आवाज त्यात मिसळला. काही क्षण देऊळवाडा, अंगण, प्रांगण रामकृष्ण हरिमय झाले आणि महाराजांनी दोन्ही हात उंचावून म्हटले, बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानेश्वर महाराज की जय, श्री सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय, ओम श्री गुरुदेव दत्त. बाहेर उभ्या असलेल्या दत्तात्रयांची आठवण येऊन आई साहेबांच्या मुखावर हलकेच स्मित उमटले. तर दत्तात्रेयांना हा नामघोष नित्य सवयीचा होता आणि महाराजांच्या मुखातून वाकगंगा प्रवाहित झाली. श्रोतेजन हो, श्रीमद भागवतामधील एकादश स्कंधामध्ये भगवान श्रीकृष्ण उद्धवास कथन करीत असलेला यदु अवधूत संवाद आपण समजून घेत आहोत. भगवान श्रीकृष्णांच्या घराण्यातील मूळ पुरुष म्हणजे महाराज यदू. नहुषाचा पुत्र ययाती, ययातीचा यदु निश्चिती, नाहुषनंदन यदुषी म्हणती, मूळ व्युत्पत्ती तेणे योगे. हे पाहून आपण हेही पाहिले की या महाराज यदूंना एके दिवशी अवधूत अर्थात साक्षात श्री दत्तात्रेय भेटले आणि त्यांच्या दिव्य दर्शनाने रोमांचित झालेल्या महाराज यदूंनी त्यांना विनंती केली, तू ब्रह्मवेत्ता ब्राह्मण, निजानंदे परिपूर्ण, त्या आनंदाचे कारण विशद करुनी सांगावे. त्यावर अवधूत म्हणाले, सुंदर आणि सगुण उत्तमोत्तम केला प्रश्न, पुसिले निजानंद कारण, ते यथार्थ जाण सांगेन.
गुरुवीण आत्मप्राप्ती सर्वथा न घडे नृपती, ते गुरुही मी तुझ प्रती यथा निगुती सांगेन. आणि पुढे अवधूताने स्वतः केलेले गुरु सांगितले. गुरु सांगेन अशेष संख्या प्रमाण चोवीस, त्यांची नावे तू परिस सावकाश सांगेन. पृथ्वी वायू आकाश आप अग्नी सितांश, सातवा तो चंडांश कपोत परीस आठवा. अजगर सिंधू पतंग मधुमक्षिका गजभृंग, हरिण मीन वेश्या सांग नावे सुभग पिंगला. टिटवी आणि लेकरू कुमारी आणि शरकारू, सर्प कातणी पेशस्करू इतुकेन गुरु चोवीस. पावावया तत्व पंचविसावे, चोवीसा गुरुसी उपसावे, विवेकयुक्ती स्वभावे गुरु भजावे निज बुद्धी. याप्रमाणे अवधूताने परब्रह्माच्या प्राप्तीसाठी पृथ्वी, वायू, आकाश, जल, अग्नी, चंद्र, सूर्य, कपोत, अजगर, समुद्र, पतंग, मधमाशी, हत्ती, भृंगा, हरिण, मासा, पिंगळा नावाची वारांगना, टिटवी, बालक, कुमारी, बाण करणारा लोहार, सर्प, कोळी, कुंभारीण, माशी असे चोवीस गुरु केलेले महाराज यदूंना सांगितले. सज्जन हो, गुरूंमधील गुरुत्व ओळखण्यासाठी शिष्याजवळ ती अचूक दृष्टी हवी, नम्रता हवी, जिज्ञासा हवी, गुणग्राहकता हवी. हे सर्व गुण अवधूतांमध्ये होतेच. त्यांनी कधीही दुसऱ्यातील दुर्गुणांकडे न पाहता त्याच्याकडे असलेला सद्गुणांचा एखादा कणही हाती लागला तर तो टिपून घेतला. आणि त्यांच्या या चोवीस गुरूंपैकी कुणीही स्वतःहून अवधूतास काहीही शिकवण्यास आले नाहीत. तर जसे तहानलेला जलाकडे जातो, जल तहानलेल्याकडे येत नाही, तसेच अवधूत गुरूंकडे गेले, गुरु अवधूतांकडे आलेले नाही. असे म्हणताना समोर जल स्वतःच्या पायाने चालत आलेले त्यांच्या स्वप्नीही नव्हते. ते फक्त त्या जलास आणि बाहेर उभ्या असलेल्या अवधूतासच माहीत. तरी मनोमन आईसाहेब म्हणाल्या, अवधूता, हा तर तुझ्यावरच प्रवचन करतोय.
त्यावर अवधूतही मनोमन म्हणाले, थोडं थांबा आई साहेब, ऐका तर पुढे. अशा प्रकारे अवधूतांनी स्वतःच या गुरूंकडून नम्र भावाने ज्ञान प्राप्त केले आहे. त्यांनी केलेल्या चोवीस गुरूंपैकी पृथ्वी, वायू आणि आकाश या गुरूंचे गुण आपण जाणून घेतले. आज आपण अवधूतांच्या चौथ्या गुरुला नमस्कार करणार आहोत आणि अर्थातच तो फक्त हात जोडून करण्याचा नमस्कार नसेल, तर त्या गुरूंचे गुण जाणून घ्यायचे आहेत आणि ते जीवनात आणण्याचा प्रयत्न करून खऱ्या अर्थाने अवधूतांच्या मार्गावरच चालायचे. आणि असा तो अवधूतांचा चौथा गुरु म्हणजे जल. आता बाहेर उभे असलेले अवधूत मनोमन म्हणाले, काय मातोश्री, नाथा वळला ना तुमच्याकडे. तशा आई साहेबही मनोमन लटकेच म्हणाल्या, थांब रे, ऐकू दे. आणि इकडे वाकगंगा प्रवाहित झाली. धन्यवाद.